मित्रांनो, आपण शाळेच्या आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये रायगड हा किल्ला अनेक वेळेस आपण ऐकलेला आहे, त्याच्याविषयी माहिती बघितलेली आहे. पण आज मी रायगड नाव घेतलं तरी अंगात सळसळता प्रवाह सुरू होतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अचूक होऱ्यानं घडलेला आणि सामाजिक ऐक्याचा खुणा दाखविणारा एक अजब किल्ला. आपल्या शाळेच्या इतिहासाच्या पुस्तकात शिवाजी महाराजांच्या इतिहासासोबत रायगड हे नाव अनेक वेळा आपल्या शिक्षकांच्या तोंडून तुम्ही ऐकलं असेल. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीसमध्ये शिवनेरी किल्ल्यावर जन्मलेल्या या महान युगाचा अंत तीन एप्रिल सोळाशे ऐंशीमध्ये याच गडावर झाला होता. मित्रांनो, रायगडाची वारी आपण करणारच आहोत. तत्पूर्वी या गडावर पोहोचायचं कसं ते बघूया. मुंबईपासून एकशे पासष्ट किलोमीटर अंतर असून चेंबूर, रसायनी, पेन, नागोठणे, होडगाव या मार्गे रायगडावर पोहोचता येते. पुण्यापासून मुळशी, ताम्हिणी घाट, निजामपूर मार्गे एकशे बावन्न किलोमीटर अंतर पार करून तर साताऱ्याहून देखील तेवढ्याच अंतरावर रायगडाच्या पायथ्याशी पोहोचता येते. नाशिकहून तीनशे पाच किलोमीटर अंतर आहे. महाडपासून आदिवासी सेवा समिती नाशिक संचलित कर्मवीर भाऊसाहेब हिरे आश्रमशाळा तळोशी या मार्गाने चोवीस किलोमीटरच्या अंतरावर रायगडचा पायथा आहे. या गडाची उंची समुद्रसपाटीपासून दोन हजार नऊशे फूट उंच असून रायगड जिल्ह्यात सह्याद्रीच्या पर्वतरांगेत घडविला आहे. बाराव्या शतकात रायरी किंवा रायगिरी नावाने ओळखल्या जाणाऱ्या या डोंगरावर पाळेगारांचे राहण्याचे ठिकाण होते. त्यावेळच्या विजयनगरच्या राज्यातील तो एक भाग होता. चौदाव्या शतकात अल्लाउद्दीनच्या युद्धनीतीने बहमनी सुलतानच्या अखत्यारीत आला. त्यानंतर तो निजामशाहीने बळकावला. पुढे मुघल व आदिलशाहीने निजामशाहीवर आक्रमण करून ताब्यात घेतला. तोपर्यंत राहण्यासाठी उंच आणि सुरक्षित ठिकाण एवढीच त्याची ओळख होती. सन सोळाशे पंचावन्नमध्ये शिवरायांनी जावळी जिंकल्यानंतर लगेच सोळाशे छप्पन्नमध्ये रायगड जिंकला. दरम्यान काही काळानंतर औरंगजेबाच्या कूटनीतीने महाराज कैदेत गेले. तेथून मोठ्या हुशारीने आपल्या साथीदारांच्या सहकार्याने आग्र्याहून सुटका हा गोड इतिहास घडविला. त्यानंतर मात्र महाराजांनी दूरदृष्टीने आपली राजधानी राजगडावरून रायगडावर आणली आणि रायगडाचे भाग्यच उजळले.
आपल्या किल्ला बांधणीचे कौशल्य वापरून मंदिर आणि मस्जिद यांना स्थान देत एक अभेद्य किल्ला बनविला. महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या इतिहासातील एक लक्षणीय घटना येथे घडली आणि ती म्हणजे महाराजांचा rajyabhishk sohala. त्यानंतर रायगडाने महाराजांच्या यश अपयशाच्या अनेक कहाण्या ऐकल्या. स्वराज्याच्या विकासासाठी आपली स्वतंत्र कर प्रणाली निर्माण करून तेथेच राज्याच्या धनाचे आगर केले. महाराजांचा मृत्यू देखील याच गडाने पाहिला. हा किल्ला महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागाने संरक्षित स्मारक म्हणून केला आहे. रायगड पाहण्यासाठी संपूर्ण एक दिवस देखील अपूर्ण आहे. रायगडावर ट्रेकिंग आणि परिसराचे निरीक्षण करीत पायी चढण्यात गडाचे खरे सौंदर्य आणि महानता पाहता येते. असे असले तरी लांबचा प्रवास करणाऱ्यांसाठी गडावर जास्त वेळ देता यावा म्हणून रोपवेने अवघ्या काही मिनिटात गडावर पोहोचता येते. आम्ही देखील तोच मार्ग निवडला. सकाळी आठ ते पाच या वेळेत रोपवे चालू असतो. आज रविवार असल्याने बऱ्यापैकी गर्दी होती. रोपवेने प्रवास करणे काहींसाठी घाबरवणारे असले तरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्पर्शानं पावन झालेल्या या भूमीवर जाण्याच्या उत्साहाने भीती दूर पळते.
Chatrapati shivaji maharaj की जय.
गाईडजवळ खूप मोठ्या प्रमाणामध्ये माहिती असल्यामुळे आम्ही येथील गाईडची निवड केलेली आहे. त्यांची आपल्याला ओळख करून देतो.
माझं नाव सखाराम रामचंद्र अवकीरकर आहे. माझं गाव रोपवेच्या पायथ्याला हिरकणीवाडी या गावामध्ये मी रा राहतो. गाईड काम जवळजवळ मी आठ वर्ष करतो.
रोपवेने गडावर पोहोचताच काही पायऱ्या चढून गेल्यावर मेना दरवाजाचे दर्शन होते. मेना दरवाजाने आत प्रवेश केल्यावर ओळीने सहा दालने दिसतात. त्यांना राण्यांचे महाल अथवा राणी वसा असे म्हटले जाते. या दालनांमध्ये शौचालयाची रचना आढळते. एकेकाळी दोन दोन मजली असणाऱ्या या वास्तूचे सध्या पंधरा ते वीस फुटी उंच भिंत बांधकाम आणि मध्यभागी चौथरे शिल्लक आहेत. काही इतिहास तज्ज्ञांच्या मतानुसार या महालाची निर्मिती कोशागारे व अष्टप्रधानांच्या कचेऱ्यांसाठी असावे असेही मानले जाते. राणी महालांच्या समोर भली मोठी धान्य कोठारे आढळतात. गडाला वेढा पडला तरी संपूर्ण गडावर सर्वांना पाच ते सहा महिने पुरेल इतके धान्य साठविण्याची यात क्षमता होती. या धान्य कोठारांच्या शेजारी राजप्रासाद म्हणजेच छत्रपती आणि कुटुंबियांच्या राहण्याचे ठिकाण होते. येथेही आता फक्त चौथरा शिल्लक असला तरी महाराजांचा मृत्यू झाला ते हे ठिकाण. प्रासादातील हौद, स्नानगृह, शौचकूप, पाणी साठविण्याची दगडी कुंड, सांडपाणी वाहून जाण्यासाठी व्यवस्था, दासदासींच्या घरांचे अवशेष या ठिकाणी आजही आढळतात.
बघा, समोर तुम्हाला एक भिंत दिसते, या आडवी खिडकीवाली. त्या भिंतीपासून जे आपल्यापर्यंत भिंत आहे या भिंतीपर्यंत पूर्ण आपला राजवाडा त्या काळामध्ये दोन मजली उंच होता आणि याच्यावरती पूर्वी लाकडी छत होतं. आता राजवाड्याला जे काय आगमत खिडकी आहेत बा, इकडून पण आहेत आणि इकडून पण आहेत, टेरणी बुरुज असं म्हणतात.
तिथे मोबाईल कुठं अगं इकडे सावलीला लय भारी.
समजा या बाजूने शत्रू येत असला तरी या बाजूने बघायचे आणि या बाजूने शत्रू येत असला तरी या बाजूने बघायचे. पण महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या राजांचं निधन तर ह्या राजवाड्यामध्ये झाले तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये. तर त्यांचा जन्म झाला होता एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये शिवनेरीवरती. राजांना पन्नास वर्ष आयुष्य लाभलं आणि पन्नास वर्षामध्ये आपल्या महाराजांनी साडेतीनशे किल्ले घेतले होते. पण एवढंच की राजांच्या निधनाची दोन कारणं आहेत. काही जणांचं मत आहे राजांना गुडघे रोग झाला आणि काही जणांचं मत आहे विष प्रयोग पॉइझन. त्यांची समाधी पुढे तुम्हाला एक मंदिर दिसतं का शेवटला, त्याच्या पाठीमागे जो पांढरा कळस आहे ना, ते आपल्या राजांची समाधी आहे, तिथे महाराजांना अग्नी दिली. फक्त तुम्ही त्या मंदिराची रचना पहा, थोडी कल्पना करा बघा, मस्जिद सारखं जाणवतं. जगदीश्वराचे मंदिर आहे. म्हणजे याच्यावरती एक म्हण आहे की जर का जिजा माता तुम्ही जन्माला आल्या नसता तर आमच्या अंगणात दिसले नसते तुळस, आणि शिवराय तुम्ही जन्माला आले नसता तर मंदिरांचे राहिले नसते कलश. तर महाराजांनी तर मंदिरांचं रक्षण केलंच, पण महाराजांनी कधी मस्जिद पाडली नाही.
ही अति महत्त्वाची जागा आहे. या जाग्यावरती महाराजांचं निधन झालं होतं तीन एप्रिल सोळाशे ऐंशी मध्ये. हे बेडरूम होतं. समोरचं जे आहे ना त्या पाण्याच्या टाक्या होत्या, पिण्यासाठी पाणी साठवलं जायचं. पुढचं जे चौकोनी आयताकृती राजांचं बाथरूम होतं. त्याच्या पाठीमागे एक रूम आहे, त्याला टाकसाल म्हणतात. टाकसाल म्हणजे शिवराई, होन, राजमुद्रा, नाणी बनवायचे, कॉईन्स वगैरे, छापखाना, मिंट. आता जसे नाशिकमध्ये छापतात रिझर्व्ह बँक. या तलावाचं नाव आहे गंगासागर तलाव. रायगडावरती असे अकरा तलाव आहेत आणि चौदा होत नाही. तर त्याला गंगासागर का म्हणतात? आपल्या महाराजांचा राज्याभिषेक झाला होता सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये. राज्याभिषेकासाठी काशीवरून गागा भट्ट आले होते आणि त्यांनी सात नद्यांचं पाणी आणलं होतं. पण राज्याभिषेक करून जे काय अर्ध म्हणतात, पण याच्यावरती कविता आहे म्हणजे गंगा, यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी आणि ले सात सप्त समुद्रांचे पाणी जलिले राज्याभिषेकासाठी नाव ठेवले त्याचे गंगासागर. ते गंगासागर तलाव आहे. समोरचे दोन तुम्हाला टावर एकावर एक एकावर एक असे सात मजले उंच होते राण्यांना हवेशीर बसण्यासाठी. पण याचं दुसरं एक कारण होतं की समजा खालून शत्रू येत असला तरी त्या ठिकाणी म्हणजे म्हणजे या ठिकाणी ते हिलनी बुरुज असायचं, म्हणजे पहारा असायचा. आणि रायगड किल्ल्याची पुढची बाजू आहे, तर तेव्हाचे राजे तेव्हाचे राजे किल्ल्याची शोभा वाढवण्यासाठी सुद्धा असे बुरुज बांधायचे. आणि जो समोरचा बुरुज आहे त्याला विजयस्तंभ, बाळखणी सज्जा किंवा गॅलरी असं म्हणतात. महाराज पूर्वी कुठून जरी लढाई करून आले किंवा जिंकून आले तर याच्यावरती भगवा झेंडा फडकवायचे. म्हणजे त्या काळामध्ये याच्या प पैठणी कापडाने आणि मखमली पडद्याने हे याचं वैभव कसं दिसत असेल. त्यांना रोपवेने वर त्याला बरोबर त्या रोपवेच्या डाव्या साईडला एक बुरुज आहे, पण इथून जाऊन येऊन एक दीड तास जातो. आणि त्या बुरुजाचं नाव आहे हिरकणी बुरुज.
पालखी दरवाजातून आतमध्ये आल्यानंतर येथे एक तळघर देखील आढळते. खूप महत्त्वाच्या निर्णयासाठी हा खलबतखाना होता. महाराजांनी महत्त्वाच्या व विश्वसनीय व्यक्तींसोबत केलेली अनेक खलबते आणि गनिमी काव्याच्या रचना या तळघरात या कानाची खबर त्या कानाला लागू न देता केलेल्या आहेत. महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजीराजे यांनी तयार केलेल्या संपत्ती आणि शस्त्रसाठा यांची मोजदाद केली. त्यात सोने, चांदी, तांबे, शिसे, रोकड, हिरे, मोती, मानके, कापड, निरनिराळी अन्नधान्य, तलवारी, ढाली, खंजीर, भाले, धनुष्यबाण यांची मोजदाद केली. तेव्हा कवी भूषण यांनी रायगडाची तुलना अलकापती कुबेरालाही लाजवेल असा श्रीमंत गड म्हणजे रायगड अशी केली होती.
अनेक वर्ष गडाची ही श्रीमंती टिकून होती. मात्र इंग्रजांनी गड ताब्यात घेतल्यानंतर लुटून गडाची नासधूस केली होती. राजप्रासादातून पूर्वेकडे दोनशे वीस बाय एकशे वीस फूट आकाराच्या भव्य आवारात आपला प्रवेश होतो. यालाच छत्रपतींची राजसभा असे म्हणतात. येथे राज्याभिषेकाचा सोहळा पार पडला होता. विधी अनेक दिवस चालले असले तरी पाच व सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी मुख्य विधीचा इतिहास याच राजसभेमध्ये घडला. याच ठिकाणी प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री Shivchhatrapati maharaj की जय हा जयघोष आसमंतात रुजला आणि shivaji maharaj राजे श्री शिवछत्रपती shivaji maharaj झाले.
Chatrapati shivaji maharaj की जय.
येथे आपणास मोठा चौथरा आणि मुख्य सिंहासनाची जागा बघावयास मिळते. या पवित्र जागेवर एकोणावीसशे पंच्याऐंशी साली मेघडंबरी आणि दोन हजार तेरामध्ये शिवपुतळा बसविला. या जागेचे पावित्र्य टिकून राहावे यासाठी आता चौथऱ्यावर चढण्यास मनाई आहे. सिंहासनाच्या समोर दोन मजली नगारखाना आणि प्रवेशद्वार दिसते.
गडाचे दरवाजे बंद व्हायचे. याची बावन्न फूट हाईट आहे. आता त्या नगरखान्यापासून ते या सिंहासनापर्यंत किमान हे जे मधलं अंतर आहे दोनशे फुटाचं अंतर आहे. आपल्या राजांच्या काळामध्ये माईक व्यवस्था नव्हती. महाराज जरी भाषण करत असले तरी चारी कोपऱ्यामध्ये ऐकायला जायचं किंवा जरी त्या ठिकाणाहून जरी कोणी खुजबुजलं राजांना इथपर्यंत ऐकायला यायचं. अजून सुद्धा तिथून शांत आवाजामध्ये बोललं तर इकडे ऐकायला येत नाही. त्यासाठी मात्र शांतता पाहिजे. कागद जरी फाडला तरी ऐकाय ऐकायला येतं. त्याला आता आपण इको साऊंड म्हणतो. समोर आपल्या राजांचं सिंहासन आहे, महाराजांची बसण्याची जागा. आता मात्र सिंहासन पंच धातूचं आहे, पाच धातूपासून बनवलेलं. स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये झाले. आपल्या भारताचे सातवे राष्ट्रपती होते डॉक्टर ज्ञानी झैल सिंग यांच्या त्या ठिकाणी सिंहासन बसवलं. आणि त्यामध्ये जी मूर्ती आहे ती मूर्ती सहा जून दोन हजार नऊ मध्ये कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले यांनी मूर्ती बसवली. पण असं पूर्वी बत्तीस मन सोन्याचं सिंहासन होतं. एक मन म्हणजे चाळीस किलो असं बाराशे ऐंशी किलो सोन्याचं सिंहासन होतं. हा महाराजांचा दरबार आहे. इथे आपल्या राजांचा राज्याभिषेक झाला होता सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये. आणि हीच मराठीमध्ये तारीख आहे शालिवंश शके पंधराशे शहाण्णव ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी आनंद नाम संवत्सरे. तुम्ही राज्याभिषेकाचे फोटो पाहिले पोस्टर, त्या फोटोमध्ये पहा एक पांढरी व्यक्ती महाराजांना स्वतःची कॅप काढून राजांना मानाचा मुजरा करताना दाखवलाय. त्याचं नाव होतं हेनरी ऑक्झेनकेड, इंग्रज होता.
इंग्रज.
महाराजांच्या राज्याभिषेकासाठी आला होता. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कशा कशा प्रकारे झाला त्याने त्याचं वर्णन त्याने आपल्या स्वतःच्या डेली डायरीमध्ये लिहून ठेवलं होतं बीबीडी मध्ये. अजून सुद्धा त्याची डायरी उपस्थित आहे आणि त्या डायरीचा लॉंग फॉर्म आहे बॉम्बे बुक ऑफ डगलस. तो हेनरी ऑक्झेनकेड म्हणतो की महाराजांच्या राज्याभिषेकासाठी या दरबारामध्ये सहा हजार लोक उपस्थित होते.
या दरबारावरती सागवानी लाकडाखाली पैठणी कापडाने सजवलेला महाराजांचा असं एक दरबार होता. राजांचं सिंहासन बत्तीस मन सोन्याचं होतं. राज्याभिषेकासाठी राण्या, अष्टप्रधान, जिजामाता, संभाजी महाराज, राजाराम महाराज आणि गागा भट्ट उपस्थित होते. महाराज नेहमीप्रमाणे पहाटे पाच वाजता जगदीश्वराचे दर्शन घेऊन आल्यानंतर या नगारखान्यासमोर दोन हत्ती आणि दोन घोडे सजवले होते. नगारखान्यावरती नगारी सनई चौघडे वाजत होते. दोन्ही बाजूला सरदार उभे होते. राजांना मानाचा मुजरा करत होते. पहाटे पाच वाजता बसलेली सहा हजार लोक या मशालीच्या उजेडामध्ये आणि या पैठणी कापडाखाली कशी दिसत असतील याची तुम्ही कल्पना करा. महाराज दरबारामध्ये आले. राजांचं पूर्णपणे हृदय भरून आलं, कारण ज्यांनी हिंदवी स्वराज्यासाठी प्राण दिलेली माणसं राजांना दरबारामध्ये कुठेच पाहायला दिसत नव्हती. गागा भट्टांनी दोन पावले पुढे येऊन राजांच्या अंगावरती छत्र पकडले. बालम भट्टाने महाराजांच्या हातामध्ये विष्णूची मूर्ती देऊन सप्त नद्यांचं पाणी वाहिलं. जेव्हा शिवाजी महाराजांनी इथे जिजामातेकडे पाहिले तेव्हा जिजामातेंच्या डोळ्यातून मात्र आनंदाचे अश्रू वाहत होते, कारण मासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालं होतं की शिवनेरीच्या मातीमध्ये खेळणारा शिवबा आज हिंदवी स्वराज्याचा राजा होणार आहे. त्याच्या अंगावरती सोन्याच्या मोहरा उधळल्या आणि सिंहासनाच्या पायऱ्या चढत असताना shivaji maharaj जिजामातेने नक्कीच म्हणाले असतील की आऊस साहेब, आम्ही हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो, हा माझा तानाजी मालुसरे, जे आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असं म्हणणारा ताना. दुसरी पायरी चढतो बाजीप्रभू देशपांडे, ज्यांनी पावनखिंड लढवली. जोपर्यंत महाराज गडावरती पोहोचत नाहीत तिथे लाख वेळ तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे. तिसरी पायरी चढतो प्रतापराव गुजर आणि चौथी पायरी चढतो मुरारबाजी. महाराज सिंहासनावरती आरूढ होताच खाली महादरवाजामध्ये एकवीस तोफांची सलामी दिली आणि समोरच गुलफौजदारांनी एक गर्जना केली की प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुळावतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा श्री छत्रपती shivaji maharaj की जय. अशा प्रकारे आपल्या महाराजांचा राज्याभिषेक झाला. शेवटी हा हेनरी ऑक्झिंडेन गडावरती पायी चढून वरती आला होता.
छत्रपती श्री shivaji maharaj की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
नगारखान्याच्या दरवाजातून राजसभेच्या बाहेर पडल्यावर डाव्या हाताला भव्य पटांगण दिसते. या ठिकाणी गडावर होळी पेटल्यानंतर इतर गावांची होळी पेटत असे, म्हणून यास होळीचा माळ असे नाव पडले आहे. एकोणावीसशे चौऱ्याहत्तर साली येथे महाराजांचा पुतळा बसविण्यात आला. डाव्या बाजूला मागच्या बाजूस शिरकाई मातेचे मंदिर दिसते.
या मूर्तीचे शिल्पकार आहेत गणेश पाटकर सहस्त्रबुद्धे. गडावरती इंदिरा गांधी आल्या होत्या एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये, तेव्हा त्यांच्या हस्ते या ठिकाणी मूर्ती बसवली. पण जे मूर्तीवरती छत्र आहे.
होळीच्या माळासमोर आपणास दुकानासाठी बनविण्यात येणाऱ्या गाळ्यांची रचना असते तशी रचना आढळते. घोड्यावरून खरेदी करता यावी यासाठी त्याची उंची जमिनीपासून पाच फूट आहे. त्यास बाजारपेठ असे संबोधले गेले आहे. तरी काही इतिहासकारांच्या मते त्या काळात गडावर एवढ्या चौवेचाळीस दुकानांची आवश्यकता होती काय? आणि शिवाय महाराजांचे घोडदळ रायगडावर नव्हते, मग घोड्यावरून खरेदी कोण करत असेल? आणि तसेच गडाचे वास्तुरचनाकार hiroji indulkar यांनी तयार केलेल्या शिलालेखात बाजारपेठेचा उल्लेख कोठेही नाही. अलीकडच्या उत्खननात तेथे काही गृहोपयोगी वस्तू सापडल्या असल्यामुळे एकतर गडावरील पाहुण्यांसाठी हे अतिथीगृह आणि वेगवेगळ्या खात्यांच्या कचेऱ्या येथे होत्या असाही निष्कर्ष काढण्यात आलेला आहे. बाजारपेठेच्या पुढे गेल्यावर डाव्या हाताला टकमक टोकाकडे जाण्याचा रस्ता आहे. या टोकावरून खाली पाहिले असता चारशे मीटर उंचीचा सरळ कडा आहे. तेथून गडाचे महाद्वार टप्प्यात आहे. त्यामुळे शत्रू द्वारापर्यंत आला तरी येथून मारा करता येईल अशी रचना होती. गंभीर गुन्ह्यातील कैद्यांना शिक्षा म्हणून येथे कडेलोट केला जाई अशी माहिती येथील गाईड देतात. टकमक टोकावरून परत आल्यावर बाजारपेठेच्या उजव्या बाजूला जगदीश्वराचे मंदिर आहे. मंदिराचे बांधकाम अतिशय सुबक आणि नक्षीदार आहे. आतमध्ये सभामंडप आणि शिवलिंग आहे. याच मंदिरात गडाचे वास्तुरचनाकार आणि कधीही सेवेस तत्पर असणारे हिरोजी यांनी महाराजांची परवानगी घेत सेवेस ठाई तत्पर hiroji indulkar अशी ओळख दगडावर कोरल्या होत्या. छत्रपतींच्या अकाली मृत्यूनंतर मंदिराच्या समोर दहन केले होते. तेथे समाधी बांधण्यात आली. कालांतराने इंग्रजांनी रायगड उद्ध्वस्त करून प्रचंड नासधूस केली, संपत्ती लुटून नेली. काळाच्या ओघात अनेक दशके गेल्यावर झुडपे आणि काट्याकुट्यात समाधी दिसेनाशी झाली. महात्मा फुले यांनी रायगडावर वारी करीत इतिहासाचा अभ्यास करून ही समाधी शोधून काढली आणि दीनदलित, कष्टकरी या सर्वांना सामावून घेणारे, सर्व जाती धर्माला समान लेखणाऱ्या शिवरायांचा इतिहासाचा अध्याय नवाने सुरू केला. लोकमान्य टिळकांच्या प्रयत्नांनी अठराशे पंच्याण्णवमध्ये समाधीच्या जीर्णोद्धाराचे काम सुरू केले आणि शिवजयंती उत्सवाच्या निमित्ताने लोकसमूह जमा करीत इंग्रजांविरुद्ध लढण्याचा नारा दिला. समाधीचा चौथरा अष्टकोनी असून गोल घुमटाकार कळस आहे.
रायगडावरील ही समाधी म्हणजे समस्त भारतवासियांचे स्फूर्तिस्थान आहे. येथे येणारा प्रत्येक व्यक्ती नतमस्तक होते. महाराजांच्या काळात आपण जन्माला आलेलो नसलो तरी त्यांच्या समाधीसोबत आपलीही छबी असावी यासाठी पर्यटक आवर्जून छायाचित्र काढून घेतात. मित्रांनो, या व्यतिरिक्त आपणास गडावर आपण प्रवास करीत असताना दारुगोळ्यांची कोठारे, सैनिकांच्या राहण्याची ठिकाणं, वाघ दरवाजा, भवानी टोक, मस्जिद आणि काही खास व्यक्तींच्या समाधीचे अवशेष, नाणे दरवाजा, आपण शाळेच्या पुस्तकात वाचलेला हिरकणी बुरुज या सर्व वास्तू आपणास बघावयास मिळतात. गडावरील आठवणींचा ठेवा प्रत्येक भारतीयाने जपून ठेवावा असा आहे. गडाचे भाग्यविधाते श्री शिव chatrapti shivaji maharaj आणि वास्तुरचनाकार hiroji indulkar यांना मानाचा सलाम.